पुस्तक वाचनानं मस्तक सशक्त होतं आणि सशक्त झालेलं मस्तक कुणाचं हस्तक होत नाही आणि हस्तक न झालेलं मस्तक कुणापुढेही नतमस्तक होत नाही. इतकं वाचनाचे महत्त्व पटवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन मी बारगजे गणेश आज आपणासमोर विचार मांडत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत. खरं तर संपूर्ण विश्वाला मार्गदर्शक ठरणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अविरत प्र परिश्रम करून ज्यांनी संविधानाची निर्मिती केली अशा या महामानवाची जगामध्ये जोड नाही. इतिहासाच्या पानावर अनेक माणसं होऊन गेली तरी त्यामध्ये स्वतः स्वयंप्रकाशित होणारा सूर्य ज्यानं संपूर्ण जगाला एक प्रकाश देण्याचं काम केलं ते म्हणजेच डॉक्टर babasahebambedkar. विन्स्टन चर्चिल यांनी भाकीत केलं, भारतामध्ये वेगवेगळ्या जाती, धर्म, पंथ, वेशभूषा आहेत, त्यामुळे भारत हा एकसंघ एक राष्ट्र होऊ शकत नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या परिश्रमामुळे विन्स्टन चर्चिल यांचं हे भाकीत खोटं ठरवलं गेलं आणि भारत हा संविधानाच्या माध्यमातून एकसंघ एक राष्ट्र निर्माण झाला. खरं तर धर्मांधता हा मोठ्या प्रमाणातील गाजलेला विषय. समाजामध्ये विशिष्ट अशा धर्माचा पगडा असावा हे मुळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान्य नव्हतं. परंतु सद्यस्थितीतील जर सरकार बघितलं तर आपल्या लक्षात येतं धर्मांधता, धर्मनिरपेक्ष असणाऱ्या देशामध्ये धर्मांधता किती मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मुळातच धर्मनिरपेक्ष हा शब्द संपूर्ण धर्मांना स सधर्मांना समाविष्ट करणारा होता. खरं तर अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या, अठराविश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या हरिजन, गिरिजन, अडलेल्या नडलेल्या आणि वर्णव्यवस्थेच्या चौकटीत पडलेल्या दीनदुबळ्यांचा ज्या महापुरुषानं उद्धार केला ते महापुरुष होते डॉक्टर babasahebambedkar. खरं तर लोकशाहीची व्याख्या सहजरित्या केली जाते, by the people, of the people, for the people. पण सद्यस्थितीचा विचार केला गेला तर बाय the people लोकांना विकत घेणारं, ऑफ the people लोकांना संपवून टाकणारं, फॉर फार the people लोकांपासून, लोकांच्या विचारांपासून दूर केलेलं. आज निवडणुकीचा काळ घेतला तर एखादा पुढारी येऊन लोकांना विकत घेतो पैशांच्या माध्यमातून, आणि काम करायला गेलं तर कामही होत नाही. त्यावेळी लोकच म्हणतात की लोकशाही संपुष्टात आली. परंतु एका मह मताचं महत्त्व देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय उत्कृष्टरित्या पटवून दिलेलं आपल्याला दिसून येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं, ज्यावेळी मंदिरात गर्दी करण्यापेक्षा तुम्ही ग्रंथालयात गर्दी केली तर आपला हा भारत देश जगावरही राज्य करेल. तरुणांनी विज्ञानाची कास धरली पाहिजे. ज्या समाजामध्ये स्त्रियांची प्रगती होते त्याच स-, तोच समाज प्रगती करतो आणि तेच कुटुंब प्रगतीपथावर पोहोचते. म्हणून स्त्रियांच्या शिक्षणालाही त्यांनी महत्त्वाचं स्थान दिलेलं आपल्याला दिसून येतं. शेतकऱ्यांसाठी त्यांनी शेतकऱ्यांनी प्रगती केली तर देशाची प्रगती होईल असेही विचार मांडलेले आपल्याला दिसून येतात. समाजामध्ये असणारी अस्पृश्यता दूर करण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले. समाजातील विषमता, जातीभेद दूर करण्यासाठीही त्यांचे प्रयत्न आपल्याला दिसून येतात. आजच्या स्थितीमध्ये आपल्याला समाजामध्ये समाज हा घटक वेगवेगळ्या जातींमध्ये विभागला गेलेला आहे आणि त्याचा उद्रेक आपल्याला दिसून येतो आहे. मानव माणसालाच संपुष्टात आणण्यासाठी सज्ज झालेला आपल्याला दिसून येतो. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र यासारख्या ठिकाणी घडलेल्या घटना ह्या खरं तर वेदनादायक आहेत. अशा उच्चनीचतेच्या, श्रीमंत गरिबीच्या, विषमतेच्या घटना मुळातच बाबासाहेब आंबेडकरांना मान्य नव्हता नव्हत्या. म्हणूनच त्यांनी समता, बंधुता, न्याय, हक्क यांना महत्त्वाचे स्थान दिले आणि राज्यघटनेच्या माध्यमातून संपूर्ण जगाला एकत्र करण्याचं काम केलं. अशा या महामानवानं समानतेचा संदेश घेऊन सगळ्यांना एकत्र करण्याचं काम केलं. त्यांनी सत्याग्रहाची अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीची व्याख्या केलेली आपल्याला दिसून येते. बहिष्कृत भारतमध्ये त्यांनी सत्यासाठी धरलेला आग्रह अशी सत्याग्रहाची व्याख्या केली आणि काळाराम मंदिरा मंदिरामध्ये सत्याग्रह झाला.
खरं तर त्यांनी विषमता दूर करण्यासाठीच धर्मांतर आणि धर् धर्मांतराची घोषणा करून धर्मांतर केल्याचे आपल्या निदर्शनास येते. खरं तर विचार फार महत्त्वाचे असतात. खरं तर विचार फार महत्त्वाचे असतात, म्हणूनच म्हटले जाते, आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, ना कधी संपला ना कधी संपणार माझ्या बाबांचा दरारा, माझ्या बाबांचा दरारा. खरं तर आजच्या या युगामध्ये स्त्री पुरुष समानता, त्याचबरोबर सर्वांना समानतेचा हक्क, जातीभेद निर्मूलन आणि सशक्त असं भारत हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न सत्यात अवतरणं गरजेचं आहे. जगाच्या पाठीवरती आपले आपलं भारताचं वर्चस्व असावं हेच विचार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत हा सशक्त हो हीच प्रार्थना करून मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.